नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. रोज रोज डाळ भात खाऊन कंटाळा आला असेल ना? तर चला मग कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल, अख्खे खडे मसाले, उभा चिरलेला कांदा छान असा गुलाबी रंगावरती फ्राय केला आहे. त्याच्यामध्ये काजू, टॅमॅटो, टॅमॅटो मेल्ट होण्यासाठी इथे आपण मीठ घातलं आहे. फ्राय करून झाकण मारलं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला टॅमॅटो छान असा मेल्ट झाला आहे. आता इथे आपण मसाले घेऊया. हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, शाही बिर्याणी मसाला, धना पावडर, आलं लसूणची पेस्ट, तेल सुटसपर्यंत मसाले फ्राय केले आहेत. दोन चम्मच दही घालून मसाल्यांमध्ये एकजीव केला आहे. इथे मी भाज्या घेतल्या आहेत, वाटाणा, गाजर, बीन्स, बटाटा. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. इथे आपण पुलावचा तांदूळ दोन वाटी स्वच्छ धुवून भिजत ठेवला होता. पुलावचा तांदूळ टाकून छान असं फ्राय करून घेतलं आहे. दोन वाटी तांदूळ घेतले, त्याच्यासाठी इथे आपण चार वाटी पाणी घेतलं आहे. छान असं एकजीव करून घेतलं आहे. पहिलं आपण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता इथे आपण थोडंसं मीठ घातलं आहे. पाण्याला छान उकळ आली आहे. वरून आपण थोडी कस्तुरी मेथी व दोन चमच तूप घातलं आहे. छान असं मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला भात तयार होत आला आहे. आता आपण इथे स्मोक दिला आहे. स्मोक दिल्याच्या नंतर वाव, किती सुंदर, बघताच तोंडाला पाणी सुटलं ना. तर इथे आपला व्हेज पुलाव तयार झाला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you.